रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
राजा टस्कर हत्तीचा पुन्हा चंदगडमध्ये प्रवेश. उमगाव, जांबरे, खामदळे परिसरात पिकांचे मोठे नुकसान. हत्ती हुसकवण्यासाठी पथके तैनात. तळकोकणात गेलेल्या राजा टस्कर हत्तीने आता पुन्हा चंदगड तालुक्यात प्रवेश केला असून दक्षिण भागात दहशत निर्माण केली आहे. सध्या या हत्तीचा वावर उमगाव, जांबरे, वाघोत्रे, खामदळे या गावच्या परिसरात असून जवळपास 15 किलोमीटर क्षेत्रात पिकाचे मोठे नुकसान झालं आहे.
या हत्तीमुळे ऊस, भुईमुग, भात आणि नाचणी पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याची माहिती समोर आली आहे. रात्रीच्या वेळी हा हत्ती गावच्या शिवारात येऊन शेत पिकांवर हल्ला करत असून दिवसा जंगलात विश्रांती घेतो. राजा टस्करच्या हालचालीवर नियंत्रण ठेवण्यासाठी चंदगड वन विभागाचे पथक आणि हत्ती हाकारा गट कार्यरत झाला आहे. वन कर्मचारी अक्षरशः जीवावर उदार होऊन गावाजवळ आलेल्या या प्रचंड हत्तीला जंगलाकडे हुसकावण्याचा प्रयत्न करत आहेत. सध्या 2 दिवसापासून त्याचा वावर उमगाव आणि जांबरे जंगल परिसरात आढळत आहे. हा हत्ती गेल्या वर्षी सुगी संपल्यानंतर दोडामार्ग, जिल्हा सिंधुदुर्ग मार्गे तळ कोकणात गेला होता. तेथे सुपारी आणि माडाच्या झाडांवर तो उपजीविका करत होता. उन्हाळ्यात खाद्य कमी झाल्याने त्याने घनदाट जंगलात मुक्काम केला होता. मात्र यंदा सुगीच्या हंगामात पुन्हा तो चंदगडच्या सीमेत परतल्याचे वन विभागानं स्पष्ट केलं. या हत्तीच्या पुनरागमनामुळे चंदगडच्या दक्षिण भागात शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. रात्रीच्या वेळी शेतामध्ये वावर आढळला जात आहे, तर काही गावांमध्ये रात्र पहारा पथके तयार करण्यात आली आहेत. चंदगडच्या जंगलात पुन्हा दिसू लागलेल्या राजा टस्करमुळे प्रशासन आणि वन विभाग सतर्क झाला आहे. सुगीचा काळ असल्याने पिकांचे नुकसान वाढण्याची भीती व्यक्त केली जात आहे. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.